Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
अमलीबारी घाटात शाळेची बस दरीत कोसळली, एका विद्यार्थ्याचा मृत्यू, अनेक गंभीर जखमी, परिसरात हळहळ. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यात आज सकाळी एक हृदयद्रावक घटना घडली. अमलीबारी गावाजवळील धोकादायक घाटात शाळेची बस दरीत कोसळून एका विद्यार्थ्याचा जागीच मृत्यू झाला, तर अनेक विद्यार्थी गंभीर जखमी झाल्याची माहिती समोर आली. दिवाळी सुट्टीनंतर विद्यार्थी शाळेत परत येत असताना ही दुर्घटना घडली. सकाळी सुमारे 8च्या सुमारास ही बस अमलीगाव अमलीबारी घाटातील उंच आणि वळणदार रस्त्यावरून जात असताना वाहन चालकाचा बसवरील ताबा सुटल्याने ती सुमारे 50 ते 60 फूट खोल दरीत कोसळली. बस कोसळताच परिसरात एकच आरडाओरड झाला. स्थानिक ग्रामस्थ, पोलीस आणि आपत्ती व्यवस्थापन पथकाने घटनास्थळी धाव घेत बचाव कार्य युद्धपातळीवर सुरू केले. बसमध्ये अडकलेल्या विद्यार्थ्यांना मोठ्या प्रयत्नानंतर बाहेर काढण्यात येत असून जखमींना अक्कलकुवा ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी हलविण्यात आले. काही गंभीर जखमी विद्यार्थ्यांना पुढील उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात पाठविण्यात आले. अधिकृत मृत आणि जखमींचा आकडा अद्याप प्रशासनाने जाहीर केलेला नसला तरी घटनेची तीव्रता पाहता मृतांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे. अपघाताचे नेमके कारण समजले नसले तरी प्राथमिक तपासात ब्रेक फेल होणे किंवा रस्त्यावरील स्लिपरी स्थिती हे कारण असल्याची शक्यता वर्तविली जात आहे. दरम्यान या भीषण अपघातामुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून अमलीबारी परिसरात शोककळा पसरली. नातेवाईक व पालक घटनास्थळी धाव घेत आहेत. रुग्णालयात गर्दी उसळली आहे. प्रशासन आणि पोलीस यंत्रणा घटनास्थळी तळ ठोकून आहे.